फारसं पावसे तर नसलं तरी कर्नाटक केरळ आणि तामिळनाडूच्या किनारपट्टी भागात मोठं पावसे क्षेत्र आहे शिवाय एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात केरळच्या समांतर लक्षद्वीपच्या दरम्यान आहे त्यामुळे एकूणच एक परिस्थिती आहे बंगाल चोपसागराच्या दक्षिणेला देखील मोठ्या हालचालींना सुरुवात झाली आहे उत्तर भारतात एक सामान्य डब्ल्यू डी आहे त्यामुळे उत्तर भारतात अधिक डब्ल्यू डी येणं आवश्यक आहे तोपर्यंत थंडीचा प्रभाव वाढणार नाही तसंही आता दक्षिणायन सुरू झाल्यामुळे थंडीसाठी दिवस छोटा झालाय आणि जसा दिवस छोटा होतो तसंही एक पूरक अशा प्रकारचं वातावरण थंडीसाठी तयार होतं त्यामुळे अनेक घटक आहेत जे थंडीला कारणीभूत असतात वीस तारखेला थोडं धुळे नंदुरबारच्या दरम्यान पावसाळ्यातून तयार होऊ शकतं तसं महाराष्ट्रामध्ये आज स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं परंतु मॉडेलने कुठे अंदाज दिलेला नाही आहे एकवीसला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि थोडं गडचिरोलीच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज आहे त्यानंतर विदर्भ मराठवाडा पूर्व भाग आणि सिंधुदुर्गमध्ये बावीस तारखेला पावसाचा अंदाज आहे तेवीस तारखेपासून जोरदार पाऊस महाराष्ट्रात तयार होऊ शकतो मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र दक्षिण कोकण असा अंदाज देण्यात आला आहे हे वातावरण चोवीसलाही असणारे पंचवीसलाही असणारे सव्वीसला एक बंगालच्या उपसागरात सिस्टम विकसित होईल सुरुवातीला तीव्र कमी दाब आणि नंतर कमीदाबाच्या स्वरूपात ते भारतीय भूभागावर सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे याचा किती परिणाम महाराष्ट्रावर होतो हे आपल्याला बघणं आवश्यक आहे अठ्ठावीस किंवा अगदी एकोणतीसपर्यंत आपण जर बघितलं तर एकोणतीस तारखेला याचा महाराष्ट्रावर परिणाम होईल असा जे फेस मॉडेलचा अंदाज आहे महाराष्ट्रात कुठेही मेघगर्जना नाही परंतु बंगालच्या उपसागरामध्ये दक्षिण कर्नाटक केरळ तामिळनाडूमध्ये किंवा अगदी ओरिसा पश्चिम बंगालच्या दक्षिणी किनारपट्टी भागात आणि अरबी समुद्रातील कमी दाबाच्या दरम्यान मेघगर्जना होते न्युमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनमध्ये ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा आपण अंदाज सकाळच्या व्हिडिओमध्ये घेत असतो धावत्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रात त्याचा किती परिणाम होऊ शकतो कमी दाब किंवा वादळी परिस्थिती महाराष्ट्राकडे येऊ शकते का यातून आपल्याला अंदाज बांधता येतो किंवा महाराष्ट्रापर्यंत त्याचा किती परिणाम होऊ शकतो याचाही आपण अंदाज घेत असतो आणि वादळी सिस्टम सातत्याने दिशा बदलत असल्यामुळे आपल्याला नेमकी हवामानात काय घडतं आहे हे देखील बघायला मिळतं मॉडेलमध्ये आज तरी महाराष्ट्रात पावसाची शक्यता केवळ दक्षिणी भागामध्ये आहे सर्वदूर महाराष्ट्रात याची शक्यता नाही आहे गुजरातकडे कुठली सिस्टम सध्या दाखव जाताना दाखवली जात नाही आहे जो पूर्व भारत आहे आणि अरबी समुद्राच्या मध्य भागात केवळ वातावरण दाखवलं आहे त्यामुळे दक्षिणी भागावरच ईशान्य मान्सून सक्रिय होतोय महाराष्ट्रावर त्याचा अर्धवट परिणाम होतो हे लक्षात घ्या आपण एसीएमडब्ल्यू मॉडेलच्या अंदाजावर अधिक विश्वास ठेवतो आज पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भात थोडं दक्षिण कोकणाच्या दक्षिण टोकाला किंवा सोलापूर दक्षिण लातूर दक्षिण पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज सुरू होतोय ते मध्यम स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेला होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे परंतु तुरळक स्वरूपात हा पाऊस असेल बावीसला तसं वातावरण आहे परंतु कमजोर स्वरूपातलं आहे दोन्ही समुद्रामध्ये अतिशय तीव्र अशा प्रकारचं वातावरण वादळी स्वरूपात आहे तेवीस तारखेला मोठे पाऊस रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूरमध्ये सुरू होऊ शकतात चोवीस तारखेला हे पाऊस गडचिरोली चंद्रपूर लातूर सोलापूर दक्षिण त्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये प्रभावी ठरतील असा अंदाज आहे पंचवीस तारखेला हे वातावरण पूर्व विदर्भ मराठवाडाचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्रात कमजोर स्वरूपात आहे आपण काल बघितलं थोडं तीव्र स्वरूपात होतं आज सव्वीस तारखेला याचा प्रभाव कमी दाखवण्यात आला आहे आणि हे याचा मुख्य प्रभाव पुन्हा पूर्व भारताकडे दाखवण्यात आलेला आहे त्यामुळे पुन्हा हे वातावरण टळलं तर फार चांगलं होईल सत्तावीसपासूनच पावसाची महाराष्ट्रातील माघार तयार होऊ शकते असा अंदाज आहे अठ्ठावीसलाही वातावरण आहे महाराष्ट्रातलं त्यामुळे पोषक स्थिती निर्माण होते एकोणतीस नंतरच्या परिस्थितीला आपल्याला काय आहे महत्वाचं आहे कारण तसं पावसाळी वातावरणाचा जो प्रभाव महाराष्ट्रावरचा आहे तो बऱ्यापैकी कमी होतोय तीस तारखेला हे वातावरण काल संपेल अशा प्रकारचा अंदाज होता आज मात्र नव्याने पूर्व मराठवाडा आणि विदर्भामध्ये तीसला वातावरण दाखवलं जात आहे आणि मुख्य जो कमी दाब आहे तो महाराष्ट्रावर येताना दाखवलेला नाहीये एकतीस तारखेला देखील रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर लातूर जिल्ह्यात धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज आहे परंतु हा पाऊस तसा फार तीव्र स्वरूपाचा नाही म्हणजे महाराष्ट्रात जे, जे नद्यांना पूर येण्याचा अंदाज रात्रीच्या व्हिडिओमध्ये वातावरणात दाखवला गेला होता त्याचा प्रभाव महाराष्ट्रातून आहे एक नोव्हेंबरला देखील मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण मराठवाड्यात देखील पावसाचा अंदाज कायम आहे दोन तारखेला मराठवाडा विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र पावसाचं आतून राहण्याची शक्यता आहे आता हा नवीन अंदाज तयार होतोय म्हणजे जो दिवाळीच्या काळामध्ये जो अंदाज होता तो कमी होतोय आणि ऑक्टोबरचा शेवटही तसा कमी पावसाचा ठरतोय परंतु नोव्हेंबरची सुरुवात पावसाची ठरते आता हाही पुढचा अंदाज आहे हाही बदलू शकतो आता महाराष्ट्रामध्ये तीन तारखेला पूर्ण महाराष्ट्रात पुन्हा पाऊस दाखवला जातोय आता ही शक्यता देखील दूरची आहे म्हणजे जवळपास बारा तेरा तारखे दिवसानंतरचा हा अंदाज आहे त्यामुळे अंदाज देखील बदल होईल कारण पहिल्या अंदाजात बदल झालाय आपल्याला महाराष्ट्रामध्ये या पट्ट्यामध्ये पाऊस होताना दिसतोय साधारण त्यामुळे या भागात पाऊस होणारच आहे मात्र आपण जेव्हा हे वातावरण तीन तारखेपर्यंत बघतो तेव्हा याचा दायरा थोडा वाढतो आहे कारण साधारण तीस तारखेनंतर जे वातावरण तयार होणार आहे ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे आणि या वातावरणामध्ये आपल्याला दिसतंय की दक्षिणी भागातच प्रभाव जास्त राहणार आहे इतरत्र पावसाचं वातावरण आहे परंतु फार प्रभावी राहणार नाही आपण बघतो की नागपूर गोंदिया भंडारा चंद्रपूर गडचिरोली आणि नांदेड पूर्व लातूर पूर्व सोलापूर पूर्व सांगली भागात आज पावसाचा अंदाज आहे थोडं कोल्हापूर सिंधुदुर्ग मध्ये पावसाचं प्रमाण रात्री उशीर वाढू शकतं एकवीस तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे बावीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र नाशिक मध्य महाराष्ट्र आणि थोडं दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे पश्चिम महाराष्ट्रात देखील बावीस तारखेला उशिरा आपण बघतो तर रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज उश उशिरा जोरदार आहे तेवीस तारखेला सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे सोलापूरपर्यंत रात्री उशिरापर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे याचा प्रभाव पुणे सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सोलापूर लातूर धाराशिवमध्ये राहण्याची शक्यता आहे चोवीस तारखेला हलकं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार हे अजून निश्चित आहे त्यामुळे विदर्भाच्या काही भागात म्हणजे चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ नांदेड लातूर सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा भागात पावसात जोर वाढेल हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं छत्तीसगड मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं संकट थोडंफार टळू शकतं असं दिसते विदर्भाच्या काही जिल्ह्यात त्याचा प्रभाव जरी राहिला तरी उर्वरित महाराष्ट्रात त्याचा प्रभाव कमी होतोय आणि उत्तरेकडील वारे पंचवीस तारखेपासूनच सक्रिय होण्याची शक्यता आहे जे आपण काल अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान सक्रिय होतील असं वाटत होतं तर महाराष्ट्रात ते लवकरच सक्रिय होण्याची शक्यता आहे अरे जे वादळी पाऊस खूप मोठं वातावरण तयार होणार होतं ते टळण्याची शक्यता आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस महाराष्ट्रात फारसं पावसे वातावरण असणार नाही मात्र एकोणतीसला पुन्हा नवीन फेजचं वातावरण तयार होतंय आणि त्याची सुरुवात एकोणतीस तीसला होईल आता हे हाही दूरचा अंदाज आहे या अंदाजातही एकदा उत्तरी वाऱ्यांचा प्रभाव वाढल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं त्यामुळे तीस तारखेला किती वातावरण तयार होईल यावर आता शंका निर्माण झालेली आहे परंतु मॉडेलने तरी बीड लातूर धाराशिव सोलापूर यवतमाळ नांदेड परभणी चंद्रपूर गडचिरोली वर्धा नागपूर भंडारा गोंदियामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे तीस तारखेला तीस तारखेला उशिरा बीड लातूर धाराशिव सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे एकतीस तारखेला पुन्हा एकदा पुणे सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग थोड्याफार प्रमाणात नाशिक ठाण्यामध्ये पाऊस होऊ शकतो उर्वरित महाराष्ट्रात देखील स्थानिक वातावरणाची शक्यता आहे एकतीस तारखेला पुणे पूर्व सातारा पूर्व सोलापूर सांगलीमध्ये पावसाचा अंदाज आहे पुन्हा महाराष्ट्रामध्ये एक तारखेला पावसाचा अंदाज सुरू होतोय काल आपण असं बघितलं होतं की तीस तारखेपर्यंत प्रभाव राहील नंतर उत्तरी वाऱ्यांचा प्रभाव सुरू होईल आणि नोव्हेंबर संकट कमी होईल